दाखव इकडे समोर. हा पण खूप छान दिसतोय.
त्याच्यावर आहे ना पूजाने खूप सारी कुर्ती आणलेली आहे, स्वतःसाठी आणली, पण तिला ती जास्तच मोठी झाली.
हा, मी तीन साईज घेतलं होतं ना, एल, एक्सेल आणि डबल एक्सेल.
हम्म
आणि काल मम्मीने घातलेली होती ना येलो कलरची, ती एल साईज होती.
हम्म
तर मग मला असं वाटतं एक्सेल आणि डबल एक्सेल खूपच मोठी होऊन जाईल. तर मग मी तिला बोलली दोन कुर्ते तुला राहू दे, तू वापरत जा. छान दिसली तिला काल येलो कुर्ती. सगळ्या ताईंच्या कमेंट होत्या, तू कुर्ती वापरत जा डेली रुटीन मध्ये गाऊन घालण्याऐवजी. तर मी तिला तेच बोलतेय, दोन कुर्त्या राहू दे तुला मोठ्या साईज मध्ये.
हम्म तुझ्या आवडीचे मोतीचूरचे लाडू. तू बोलली होती ना मला मोतीचूरचा लाडू राहू दे, तुला बॉक्समध्ये काढून ठेवलं होतं, तुमच्या घरी पण घेऊन जाय सर्वांना प्रसाद
हा ठीक आहे. मला प्रसाद.
वाटायचे ते. हा घे तो तुला लाडू. आणि ते छोटं बॉक्स आहे ना, तर यामध्ये मी ना तुला तुमच्या घरी द्यायला लाडूचा प्रसाद ठेवला होता. हा घेऊन जाई हे बॉक्स घे.
एक मला पण दे ग. या हातात द्यायचं ना मम्मी.
बसून काय
हम्म. मम्मी, यातली तुला सगळ्यात जास्त कोणती आवडली?
सर्व चांगले आहे.
सगळ्यात जास्त
सर्वात जास्त हा मेहंदी कलरचा, पिस्ता कलरचा आवडला मला, छान आहे.
हम्म.
हा हा थोडासा मला आहे ना गावठी वाटतो थोडासा असा,
हम्म. घे ना. पण मला रेड कलर आवडतो अगं, तिथे रेड मध्ये ना दुसरा नव्हता.
घातल्यानंतर छान वाटेल. हा पण छान आहे, हा पण आवडला.
हा छान आहे.
आणि हा पण थोडा डल कलर वाटतो, फ्रेश नाही वाटत.
मग तुला कोणता पाहिजे?
हा पण छान आहे, हा पण आवडला मला. हम्म.
तुला हा छान दिसेल.
हम्म. आता राहू दे, बघू मग कशाला रिटर्न करते.
काय करू मी, चेंज करू की नको करू? मी कन्फ्युज झाली.
नको करू, राहू दे. स्वस्त आहे ना, जास्त महाग नाही ना. अडीचशे अडीचशेच्याच आहे ना,
दो टू नाईन्टी नाईन.
तीनशे तीनशे का?
पण कापड किती छान आहे, आकर्षित नाही आहे कापड. मी त्या दिवशी पाचशे रुपयाची कुर्ती आणली.
हां कापड छान आहे, हां छान आहे कापड.
अरे बापरे, पाचशेची.
मग बघ, एक्सेल ठेवू राहू देते वाटलं तर, पण काय काही डबल एक्सेल आहे. ह्या दोन आहे ना डबल एक्सेल आहे, याची छोटी साईज आणता येईल ना असं. ह्या तीन राहू देते. काय करू?
चला मी ना थोडंसं आवरलं, साडी नेसली आणि पूजासोबत चालली आता मॉलमध्ये. इथेच रिलायन्स मॉल आहे आमच्या जवळपासच आहे. पूजाचं चालू आहे, चल मम्मी तुला पण कुर्ती बघू. आणि तिची पण एक दोन कुर्ती रिटर्न करायची आहे, म्हणजे एक्सचेंज करायची आहे, कमी साईजमध्ये घ्यायची. तर तिने ती आणली ना, ती खूप मोठी होते वाटतं तिला. चल
चांगला वाटतोय हा कुर्ता.
मग छान वाटतोय.
व्हाईट ओढणी, ब्लॅक पॅन्ट.
पॅन्ट नाही शोभत आहे पण आता बरी चल. <laughs> पूजाने ही नवीन कुर्ती घातली आहे. चला आता बिल घेतलं का?
बिल घेतलंय तू?
हो. ऊन तर खूप आहे आज. काल दिवसभर पाऊस आणि आज कडक ऊन पडलेलं आहे.
लाईट गेली होती रात्री, आम्ही अंधारात स्वयंपाक केला.
हा बरं झालं आज ऊन पडलंय कडक.
हो ना.
चल
हा ना, आज काहीतरी केलं असतं ना, बटाट्याची वेफर्स, पापड बिपड. ऊन पडले.
चाल आता. बटाटे आणले नाही, बटाट्याचे वेपर्स. बटाटे आणले का?
नाही ना, आणता येतील ना, गल्लीतच आहे बटाटावाला.
मग चाल, संपले आता बटाटे.
हा,
चला चल ना.
मी व्हिडिओ अपलोडला लावला.
इथे ही पिवळी कुर्ती मी वॉश करून टाकली.
ही एक्सेल आहे, ही येते ना.
हम्म, ती येते मला. चल. आमच्या घरापासून फक्त पाच दहा मिनिटाच्या अंतरावरतीच हे रिलायन्स मॉल आहे. तर खूप मोठं मॉल आहे, तर बऱ्याच वस्तू तिथे मिळतात. आणि आत्ता सध्या आंब्यांचा सीझन चालू आहे ना, तर इथे भरपूर सारे आंबे ठेवलेले आहे. आणि तिथेच आंब्याच्या झाडाचं आहे ना मोठं स्टिकर पण लावून ठेवलेलं होतं. खूप छान दिसत होतं. ती मुलगी पण हात लावून बघते झाडाला. बाजूला इकडे कांदे दिसताय, भाजीपालाही मिळतो मॉलमध्ये. मी जास्त मॉलमध्ये येत नाही, पण आज पूजामुळे आली. इकडे वही नोटबुक ठेवलेलं आहे विकण्यासाठी आणि काचेचे ग्लास. काचेच्या वस्तू बघितल्या की मला आकर्षणच होतं, मी लगेच बघायला जाते, हात लावून बघते. ग्लास खूप छान होते, पण आता इतक्या वस्तू झाल्या ना घरामध्ये की ठेवायलाच जागा नाही. आणि इकडे पूजाने ना रिटर्न करणारी कुर्ती तिथे जमा केली.
रेसिपी करताना तुला गरम नाही होणार. घेते का? <laughs> यायला पाहिजे का असं? छान आहे ना?
नऊशे नव्याण्णवचा आहे का सहाशे नव्याण्णव?
नऊशे नव्याण्णव
इथं किंमत वेगळी ग खालची.
Bajaj primary mini white personal fan हा नऊशे नव्याण्णवचा आहे.
हम्म. आणि ही केटल मला आलेली आहे आगारोची.
पण हा फॅन कंपनीचा आहे, छान आहे.
हम्म.
किचन मध्ये लावायला छान आहे.
मॉलमध्ये येण्याच्या आधी आपल्याला काही घ्यायचं नसतं, पण आपण इथे आल्यानंतर आपल्याला जे नको असतं ते पण आपण घेतो. पूजाने इथे ही पिलो बघितली, तिला खूप आवडली. तर तिची पण मानपाठ दुखत असते कधी कधी, म्हणून मग तिला घ्यायचीच होती. तर तिने ही घेतली तीनशे नव्याण्णव रुपयाची. तर तिच्या सासूबाईंकडे पण आहे, पण त्यांनी जरा महाग घेतलेली आहे, दुसरीकडून घेतली ना तर ती हजार का बाराशे रुपयाला त्यांना पडलेली होती. तर मग तिचे मिस्टर बोलले स्वस्त आहे तर ही घेऊन टाक, मग तिने ती घेतली. पुढे पुन्हा मला काचेचे ग्लास दिसले, चांगले जम्बो ग्लास होते. म्हटलं चला बघू, तर मला तेही खूप आवडले. आणि बऱ्याचशा वस्तू इथे मला नवीन नवीन बघायला मिळाल्या यावेळेस. मागच्या वेळेस मी आली होती पण तेव्हा काही मला ह्या बॉटल दिसल्या नाही आणि मी प्लॅस्टिकच्या नेल्या. तर मला नेल्यानंतर असं समजलं की आपण काचेच्या बॉटल नेल्या असत्या तर बरं झालं असतं, काचेच्या नाही तर मग स्टीलमध्ये, कारण पाणी स्टीलमध्ये चांगलं राहतं प्यायला.
काचेच्या वस्तू तर तशा खूप महाग असतात, पण त्या खूप जपून हाताळाव्या लागतात. पण फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी ह्या बॉटल खरंच खूप छान होत्या. म्हणजे आपण ज्यूस वगैरे काही बनवतो तर त्यामध्ये ठेवू शकतो, पाणी पण ठेवू शकतो. मला तर खूप आवडल्या. त्यानंतर मग पुढे हा जार पण बघितला मी. मागच्या वेळेस पण मी हा जार बघितला होता, पण त्याची काचे ना पातळ वाटत होती मला, म्हणून मग मी दुसऱ्या प्रकारचा जार घेतला. आणि इथे प्लॅस्टिकचे मोठे मोठे हे डब्बे पण आहे, याच्यामध्ये आपण बराचसा किराणा भरून ठेवू शकतो. आणि हा छोटा डब्बा आहे ना, हा फार आवडला मला. म्हणजे आपण जर कुठे प्रवासामध्ये किंवा फिरायला जाणार असाल तर आपल्याला सोबत मेडिसिन किंवा काही क्रीम असतात, आपल्या छोट्या छोट्या वस्तू असतात, तर ते आपण यामध्ये ठेवू शकतो किंवा मेकअप प्रोडक्ट्स पण आपण यामध्ये ठेवू शकतो. एकशे एकोणऐंशीला डब्बा होता. पूजाने काही वस्तू घेतल्या, पण सर्व काही खाण्यापिण्याच्याच वस्तू घेत होती ती. आम्हाला काही किराणा करायचा नव्हता, आम्ही कुर्ती घ्यायला आलो होतो. पण म्हटलं चला आता मॉलमध्ये आलोय तर काहीतरी घेऊ. आम्ही नाशिकला गेलो होतो त्यावेळेस मी ड्रेस घातला होता, तर बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स आल्या होत्या की ताई ड्रेस घालत जा तुम्ही. म्हणून मग पूजा बोलली की चल तुला पण एक दोन कुर्ती आवडली तर आपण घेऊन टाकू. मग आम्ही इथे आलो आणि खूप सारे कपडे इथे मिळतात, लहान मुलांचे, मोठ्या माणसांचे, लेडीज कपडे, जेंट्स कपडे सर्व काही मॉलमध्ये मिळतात. आता पूजाला कुर्ती चेंज करायची होती दोन, तर ती इथे बघते दुसऱ्यावाल्या, तर दुसऱ्यामध्ये पण मला काही एवढ्या खास वाटत नव्हत्या, पण मग तिने एक दोन काढल्या. तर ही पिंक कलरची आवडली मला, ही जरा बरी दिसत होती, तर म्हटलं तिला तीच घे. आणि ही रेड कलरची मला आवडली होती, तर तिला बोलली की हे एक घे. आणि याचा कलर पण छान होता, म्हणजे कलर निघणारा नव्हता, असा पाण्यामध्ये घातल्यानंतर जाणार नाही कलर, आणि कपडा पण छान मस्त होता. डिझाईन पण छान आहे,
डिझाईन पण छान आहे. मग तो रेड होता का?
मस्त वाटते, ब्लॅक पॅन्टवर भारी वाटते.
तो रेड काय का, त्या रेड पेक्षा हा रेड छान आहे मग.
हा, आणि ही एक छान आहे पीच कलर, ही छान आहे. प्रत्येकाचा काही ना काही छंद असतो, तसा आपल्या पूजाचा छंद म्हणजे कपडे घेणं. महिन्यातून एकदा दोनदा तरी ती काहीतरी नवीन कपड्यांची खरेदी केल्याशिवाय राहत नाही. लग्नाच्या आधी पण ती कपडे खूप घ्यायची आणि मी तिला सारखी बोलायची, पण आता तिचं लग्न झालंय त्यामुळे आता काही मी तिला बोलू शकत नाही. तिला जेव्हा वाटेल तेव्हा ती कुर्ती कपडे घेत असते. आणि आता तर मी तिला बोलूच शकत नाही, कारण तिची आधीची सर्व काही कुर्ती तिला आता फिट होते, तिला ती काही व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे तिला थोडीशी सैल कुर्ती पाहिजे होती. म्हणून मग तिने तीन चार दिवसापूर्वी ह्या मॉलमधून आहे ना चार पाच कुर्ती खरेदी केल्या होत्या. तर आता इकडे मी माझ्यासाठी बघते, मला आहे ना कुर्ती थोडीशी अशी जाडमध्ये आवडती, खूप जास्त पातळ नको आहे, म्हणून मग मी इकडे ही कॉटनमध्ये बघत होते, पण तिला आहे ना कट नव्हता, गोल घेराची कुर्ती होती ती आणि तशी मला आवडत नाही, पण कलर डिझाईन छान होती, म्हणून पूजा बोलली की तू लावून बघ मम्मी. तर दिसायला तर चांगली दिसत होती, पण कॉटन असल्यामुळे मग मला ती काही आवडली नाही, कारण कॉटनचा कपडा नंतर मग आकोसतो किंवा मग भुरका पडतो धुतल्यानंतर. आणि या कुर्तीची प्राईज आहे ना आठशे रुपये होती, पण मग किमतीच्या मानाने मला एवढा तो आवडला नाही, कारण त्यावरती पुन्हा पॅन्ट ओढणी येणार तर तो हजार बाराशेला पडेल तो ड्रेस.
त्यापेक्षा रेडीमेड ड्रेस पण छान येईल त्यामध्ये तेवढ्या पैशांमध्ये. मग मी काही तो घेतला नाही. आणि ही एक कुर्ती बघितली मी बॉटल ग्रीन कलरची, ही पण मला फार आवडली. तर या कुर्तीची प्राईस आहे ना पाचशे नव्याण्णव रुपये होती आणि कपडा पण खूप स्मूथ होता, कॉटन नव्हता, वेगळाच कपडा होता आणि लांबाई होती, त्यामुळे मला आवडला होता. म्हटलं अजून एक दोन कुर्ती बघू इथे. तर ब्लॅक रंगामध्ये मी बघत होते, मला ब्लॅक रंग खूप आवडतो, तर मला एक कुर्ती मिळाली ब्लॅक रंगामध्ये, पण ती पण आहे ना कमी साईजमध्ये होती, तरी पण म्हटलं चला ट्राय करू. तर हे बघा खूप छान दिसत होती मला ही कुर्ती. तर पूजा बोलली की मम्मी ट्राय करून ये. आणि ही पिस्ता कलरची पण कुर्ती मला फार आवडली, हिचा कपडा पण खूप छान होता. तर घरी गेल्यानंतर पुन्हा नाही बसली तर रिटर्न करायला यावं लागतं, त्यामुळे म्हटलं चला आधी एकदा आहे ना ट्राय करून बघू. साडीवर घातलाय <laughs> पण कसा दिसतोय?
छान आहे.
बरोबर बसला का?
फिट नाही झाला ना?
नाही, कुठेच नाही.
आकसणार नाही ना?
नाही नाही, हा कपडा कॉटन नाही ना, आकसणार नाही असं वाटतंय, पण कसा वाटतोय मला?
हम्म. वाटतं तर छान आहे, छान वाटतंय.
फिटिंग करायची गरज पण नाही.
फिटिंगची गरज नाही आहे.
तुम्हाला कसा वाटला?
कमेंटमध्ये नक्की सांगा.
बॉटल ग्रीन कलर मला छान दिसतो.
<laughs> हम्म. छान दिसतोय हा पण. हा खूप सुंदर दिसतोय मम्मी. ग्रीन पेक्षा पण ब्लॅक छान दिसतोय. खिसा पण आहे का?
पण आहे, पण तो थोडासा बाहेर येतोय वाटतं.
हा बाहेर येतो खिसा थोडासा. हा दाखव इकडे समोर.
कोणते
हा पण खूप छान दिसतोय.
याच्यावर आहे ना मॅचिंग होईल ना,
हा ती मॅचिंग होईल.
मस्त वाटतोय हा पण, पण आकसायला नको, आकसायला
कॉटन आहे का? कॉटन आहे.
थोडंसं वाटतंय मला कॉटन आहे.
छान आहे हा पण.
ब्लॅक रंगाची कुर्ती पण मला आवडली होती, पण नंतर धुतल्यानंतर तिचा कपडा आकसला असता, कारण कॉटन होती ती. मी दुसरी बघत होते मोठ्या साईजमध्ये, पण मला काही मिळाली नाही. मग आम्ही ज्या पण वस्तू घेतल्या त्याचं बिल करायला काउंटर टेबलवर आलो. खूप जास्त बोल,
खूप सार खूप सारी शॉपिंग केली आम्ही.
<laughs> खूप सारी नाही केली आहे, खूप थोडी केली आहे. <laughs>
मी तर नुसती शॉपिंगच करते चार दिवस झाले. आज मम्मीची शॉपिंग आहे बर का.
मम्मीची <laughs> तू दोन टॉप घेतले चेंज करून.
एक्सचेंज केलं, एक्सचेंज.
हा हा. पूजाने ही उशी पिलो घेतलेली आहे.
कुशन घेतली आहे. हिने ना मान नाही दुखत, म्हणजे मान पाठ दुखत नाही. खूप छान आहे, क्वालिटी पण खूप छान आहे. तीनशे नव्याण्णव रुपयाला. आणि कंपनी चांगली आहे, एकदम स्पॉन्जी आहे.
स्पॉन्ज, हा स्पॉन्ज.
म्हणजे आपण कशी पण वाकवली तरी ती तशीच होऊन जाते.
एक्सचेंज करून आणले मी कलर फक्त.
तर हे तुझे काय कुरकुरे काही घेतलं नाही जास्त आम्ही, थोडंसं खाण्यापिण्याचं किटकॅट घेतली पूजाला आवडते म्हणून.
हम्म, खाण्यापिण्याच्या वस्तू सगळ्या राहुल दादाचे आहे.
हक्का नूडल्स घेतले मी, मला आवडतात. <laughs> एक वेळेस मी रेसिपी करेल नक्कीच. आणि हे बघा या कुर्ती घेतलेल्या आहे आम्ही.
हम्म. या दोन कुर्त्या एक्सचेंज केल्या.
हां, एक क्रीम ऑफ व्हाईट कलरची होती ना, ती थोडीशी डल वाटत होती, ती देऊन टाकली आणि तिच्या बदली ही घेतली.
रेड घेतली.
आणि अजून एक घेतली पूजाने पीच कलरची, थोडीशी अशी पिंक कलरमध्ये.
पिंक कलर असं पिंक कलर.
आणि ही नेली होती चेंज करायला, पण तिला बोलली मी की ही मला आवडली आहे, मला राहू दे, मी वापरेल. म्हणजे छान आहे, किमतीच्या मानाने मस्त आहे, तीनशे दोनशे नव्याण्णव.
हा मग ही दोनशे नव्याण्णव.
आणि हा कलर मला आवडतो, नेव्ही ब्लू.
हम्म. तर हा मम्मीला छान दिसेल. डबल एक्सेल होता, म्हटलं हा काही चेंज नाही करत, मग एकच चेंज केली फक्त.
हो, मला आवडला तर तिला बोलली की राहू दे, मी वापरून टाकेल घरामध्ये.
हम्म.
आणि हे बघा, मी तिथे दोन तीन बघितल्या, ब्लॅकवाली पण मला आवडली होती, पण ती कॉटनची होती आणि मला त्या घातल्यावरती फिटिंगमध्ये आली पण
फिट झाली, पण तिचा ना मोठा साईज नव्हता. जर मोठा साईज असता तर आपण घेतला असता, आणि तो जर घेतला असता ना नंतर आकसला असता, मम्मीला बसलाच नसता.
हम्म. म्हणून मग मी नाही घेतली. आणि बॉटल ग्रीनची पण छान होती कुर्ती, मला खूप आवडली होती ती, पाचशे नव्याण्णव.
हम्म.
त्यावरती जी स्पार्कल होती ना ती थोडीशी गोल्डन होती.
गोल्डन होती.
मग मी विचार केला परत ही नको जायला निघून असं, म्हणून मग म्हटलं जाऊ द्या हीच घेऊ. तर ही पण छान आहे, हिचा रंग मला आवडला, थोडासा असा पिस्ता कलर आहे, इंग्लिश कलर आहे असा थोडासा, आणि असे कलर आवडतात मला.
पिस्ता कलर आहे.
तर हे बघा,
हम्म. ही तिथं घातली नव्हती, डायरेक्ट घेतली आम्ही.
रेग्युलर वापरण्यासारखीच आहे,
हम्म. याच्यावर व्हाईट व्हाईट डिझाईन आहे आणि मम्मीकडे व्हाईट ओढणी व्हाईट लेगिन्स आहे, तर मग ही होऊन जाईल, त्यामुळे मग ही घेतली.
व्हाईट लेगीज आहे. आणि हिचा कपडा पण छान आहे,
किमतीच्या मानाने छान आहे.
डिझाईन पण मस्त आहे यावरती, थोडीशी अशी बारीक बारीक बुट्टी आहे, फुलं.
हम्म. फुल आहे, फुल आहे, फुल फुल आणि पाने बघ ना.
आणि मी एकच घेतली सध्या, नंतर घेऊ म्हटलं.
हम्म.
तर <laughs> बऱ्याच ताई बोलल्या, हां पूजाला आहे ना खूप बोर झाले सध्या घरात घरात, तर म्हटलं कुठेतरी कुठेतरी जाऊ पूजाला घेऊन.
मम्मी मला फिरायला घेऊन जाणार आहे कुठेतरी, त्याच्यामुळे मग आम्ही कुर्ती घेतली. चार महिने झाले मी घरात आहे.
तर मी तिला बोलली दोन तीन दिवस थांब, पप्पांचे कांदे अजून झाकले नाही आहे, ते जाळीत नाही गेले, तोपर्यंत मग नंतर आपण जाऊ म्हणून मग मी ही कुर्ती घेतली.
हम्म.
त्यावेळेस मग मी ही घालेल,
हम्म. हा कलर पण छान आहे, घातल्यावर खूप छान दिसेल, स्टायलिश दिसेल.
छान आहे. मग बस एवढीच शॉपिंग केली आम्ही. चला आता पूजाला जायचंय तिच्या घरी, आली होती ती जरा वेळ, आता चालली ती तिच्या घरी.
हो मी जाते. ऍक्च्युली मला कुर्ती चेंज करायची होती, त्यामुळेच मी आली. म्हटलं राहुल दादाला गाडीवर घेऊन जाऊ, पण पप्पा मळ्यात गेले होते, घरी गाडी नव्हती.
हम्म.
मग मम्मीला बोलली तूच चल माझ्यासोबत.
ही नेव्ही ब्लू दे मला, आणि ह्या तू पिशवीमध्ये टाक.
चालेल.
आणि रिलायन्स मॉल आमच्या घरापासून पाच मिनिटावरच आहे, तर पटकन जाऊन आलो आम्ही.
ही पण नेते ना हे दोन.
हा, त्या आता अशाच आहे माझ्या वापरायच्या, खूप जुन्या झाल्या त्या.
जर तुला केक आणला, आमच्या राहुल दादाला केक आणला मी. कसा लागला आहे?
नाही
एक नंबर.
छान आहे का?
हम्म.
हम्म, मस्त आहे, खूप भारी लागला.
जाऊ का ग?
हम्म. धर ना, खाऊन बघ ना.
येऊ का ग? नको मला केक.
अगं खूप भारी लागतोय, खाऊन तर पाय.
हम्म.
हम्म, प्रसाद घेऊन जाय.
छान आहे.
मोतीचूरचे लाडू
हम्म.
सर्वांना ते घरात.
हम्म.
मोदक पण देऊ का?
दे दोन मोदक.
बॉक्स मध्ये ठेवतो कशात देऊ?
यातच ठेव ना उलटे. दोन तीनच दे, जास्त नको देऊ.
भुईगणित द्यायचंय आजीला.
अजून एक लाडू घेतला बरं का. अजून एक घेतला माझ्या माझ्या बाळाच्या वाट्याचा.
हो, तुझ्या बाळाचा, तुझ्या बाळाच्या वाट्याचा. हो, खाय खाय.
चलो चले. याला ना अशी कापडी प्लास्टिकची ट्रान्सपरंट नाही का पिशवी, नाही झाकण लागत नाही ना.
कशाला ने ना, आता जवळच न्यायचं आहे ना, हातात ने ना.
घेऊन जाते मी.
हम्म.
येऊ का मग?
हम्म.
बाय बाय सगळ्यांना.